हॅलो स्टुडंट्स, Be Scholar या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा योजना म्हणजेच N M M S या परीक्षेचे पेपर क्रमांक दोन जो आहे शालेय क्षमता चाचणी, तो आपण आज सोडवणार आहोत. बघा आता हे उदाहरण कसं सोडवायचं आहे. दिले काय आपल्याला ते अगोदर आपण लिहून घेऊया. दिलेला आहे आपल्याला व्यास एक पॉईंट चार, पण आपल्याला लागणार आहे त्रिज्या, म्हणून याच्या निम्मत घेऊया आपण शून्य पॉईंट सात एवढी काय आहे त्रिज्या म्हणजेच आर. त्यानंतर हौदामध्ये पाणी दिलेलं आहे, किती लिटर बसतं, सहा हजार एकशे साठ लिटर एवढं पाणी त्या ठिकाणी बसते. आता यावरून आपल्याला एच म्हणजेच खोली काढायची आहे. आता बघा कसं सोडवायचं. आपल्याला वृत्तचिती आकाराच्या घनफळाचं सूत्र माहिती पाहिजे, काय आहे त्या अगोदर बघा सहा हजार एकशे साठ लिटर पाणी म्हणजे याचं घनफळमध्ये आपण जर रूपांतर केलं घनमीटरमध्ये तर काय होईल, तर एक हजार लिटर बरोबर एक घनमीटर, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग आपण काय करूया, याचं रूपांतर लिटरचं घनमीटरमध्ये करूया. का, कारण घनफळामध्ये घनफळाच्या सूत्रामध्ये आपल्याला ठेवता येईल. म्हणून सहा पॉईंट एक सहा घनमीटर एवढं काय झालं, त्या हौदाचं घनफळ झालं. आता आपल्याला घनफळ माहिती आहे, त्रिज्या माहिती आहे, त्यावरून आपण काय करूया, एच काढूया. मग आता घनफळाचे सूत्र वृत्तचिती आकाराच्या हौदाच्या घनफळाचे सूत्र काय, पाय आर वर्ग एच. घनफळ आहे सहा पॉईंट एक सहा, त्याच्यानंतर हे शून्याला काही किंमत नाही म्हणून आपण सहा पॉईंट एक सहा एवढंच घेतलेलं आहे. पायाची किंमत बावीसशे सात, आर किती आहे शून्य पॉईंट सात गुणिले शून्य पॉईंट सात, काढायचं आपल्याला एच. आता आपण एचला एका बाजूला घेऊया, म्हणजे इथंच ठेवूया एचला. आता हे सहा पॉईंट एक सहा हे गुणिले सात, सातने आपण याला भागूया, शून्य पॉईंट एक होईल. म्हणजे राहिले काय बघा, आता जेवढे राहिले तेवढे इथं गुणाकारामध्ये आहेत, इकडे येऊन काय होतील भागाकारामध्ये. म्हणजे काय राहिलेलं आहे शिल्लक, बावीस गुणिले शून्य पॉईंट एक शून्य पॉईंट सात बरोबर एच. आता पुढे काय होईल बघा, इथं दोन पॉईंट आहेत, इथंही दोन आहेत, म्हणजे आपण अंशाला आणि छेदाला काय करूया, शंभरने गुणूया. म्हणून काय होईल, शंभरने जर गुणले तर दोन्ही दशांश चिन्ह निघून जातील, तर खाली काय राहिले सात आणि बावीस बरोबर एच. म्हणून काय करूया आता, एच बरोबर बावीसने याला भागूया, काय येईल अठ्ठावीस येईल, म्हणजे अठ्ठावीस भागिले सात, मग एच बरोबर काय झालं चार.
तर चार मीटर काय होईल त्या हौदाची खोली असेल. पर्याय क्रमांक चार. दसा दशे दहा दराने चाळीस हजार रुपये मुद्दलाचे चक्रवाढ व्याजाने चार वर्षाचे व्याज किती येईल? बघा आता दर दिलेला आहे आपल्याला दहा, मुद्दल दिलेली आहे चाळीस हजार आणि काळ दिलेला आहे चार वर्ष. आता चक्रवाढ व्याज आपण काढूया. चक्रवाढ व्याजाचं सूत्र काय आपलं? पी कंसामध्ये एक अधिक आर छेद शंभर बरोबर कंसाचा एनवा घात. याच्यामध्ये आपण किमती ठेवूया. पी आहे चाळीस हजार, एक अधिक दहा छेद शंभर त्याचा चौथा घात. पुढे काय होईल बघा, हे चाळीस हजार गुणिले इथं कंसामध्ये होणार आहे एकशे दहा छेद शंभर त्याचा चौथा घात. मग आपण याला कसं लिहितो बघा आता, हे चाळीस हजार गुणिले हे एकशे दहा छेद शंभर गुणिले एकशे दहा छेद शंभर असं चार वेळा लिहायचं आहे, कारण घातांक चार आहे ना म्हणून. आता शून्य शून्य कॅन्सल करूया. हे दोन शून्य कॅन्सल केले, छेदातले दोन शून्य कॅन्सल झाले, इकडले दोन शून्य कॅन्सल केले, हे दोन शून्य कॅन्सल झाले, हा एक शून्य हा एक शून्य कॅन्सल केला, या शंभरमधले दोन शून्य कॅन्सल झाले, परत हे दोन शून्य कॅन्सल केले, हे दोन शून्य शून्य संपले. आता राहिले काय ते लिहून घ्यायचं. इथं राहिले चार, इथं अकरा गुणिले अकरा गुणिले अकरा गुणिले अकरा, यांचा गुणाकार करा. चार गुणिले एकशे एकवीस गुणिले एकशे एकवीस बरोबर चार गुणिले एकशे एकवीस गुणिले एकशे एकवीस, त्यांचा गुणाकार येतो चौदा हजार सहाशे एक्केचाळीस. तुम्ही करून बघायचं आहे. आता यांचा गुणाकार केला असता अठ्ठावन्न हजार पाचशे चौसष्ट येईल. हे झालं चक्रवाढ व्याज. याच्यावरचं व्याज किती फक्त आपल्याला काढायचं आहे, म्हणजे काय करावं लागेल, याच्यातून मुद्दल आपल्याला वजा करावी लागेल. मुद्दल वजा केली असता किती येतं बघा, मुद्दल होती आपली चाळीस हजार, म्हणून चाळीस हजार वजा केले अठरा हजार पाचशे चौसष्ट. पर्याय क्रमांक एक. एका वारंवारिता वितरण सारणीमध्ये summation of F one X one एवढं दिलेलं आहे आणि एन बरोबर छत्तीस आहे, तर एक्स बार बरोबर किती? आपल्याला इथं मध्यमानाचं सूत्र वापरायचं आहे, म्हणजेच एक्स, हे एक्स म्हणजेच मध्यमान, एक्स बार म्हणजे त्याचं सूत्र आहे summation of F one X one भागिले एन. तर summation of F one X one दिलेलं आपल्याला चौऱ्याऐंशी हजार आठशे सोळा, एन किती आहे छत्तीस, यांचा भागाकार करायचा आहे. प्रथम आपण काय करूया, नऊने भागूया अंशाला आणि छेदाला. नऊ चौक छत्तीस, नवे नवे एक्याऐंशी, राहिले तीन, नऊ चौक छत्तीस, दोन राहिले, नऊ दोन्ही अठरा, तीन राहिले, नऊ चौक छत्तीस, म्हणजे किती आले नऊ चार दोन चार भागिले चार. आता परत चारने भागूया, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, चार पंचे वीस, चार सहा चोवीस, म्हणजे याची व्हॅल्यू किती आली एक्स बारची? दोन हजार तीनशे छप्पन्न. हे आपलं उत्तर असेल. बघा पर्यायामध्ये पर्याय क्रमांक दोन. एक्सचा वर्ग वजा दोन एक्स अधिक एक, दुसऱ्या कंसामध्ये एक्सचा वर्ग वजा एक भागिले एक्स अधिक एक, भागाकार करायचा आहे आपल्याला. प्रथम आपण काय करूया, हे लिहून घेऊया भागाकाराच्या स्वरूपामध्ये या पद्धतीने. आता आपण काय करूया, याचे अवयव पाडूया. काय होतील याचे अवयव? मधला गुणाकार वजा दोन आला पाहिजे, दोन संख्यांचा गुणाकार एक आला पाहिजे आणि त्यांची बेरीज किंवा वजाबाकी वजा दोन आला पाहिजे. बघा मग एक्स वजा एक आणि एक्स वजा एक हे जर आपण अवयव घेतले तर हे बरोबर होतात. वजा एक गुणिले वजा एक अधिक एक आणि वजा एक अधिक वजा एक वजा दोन. आता याचेही अवयव पाडूया. आता याचे अवयव कसे पाडायचे? ए वर्ग वजा बी वर्गच्या फॉर्ममध्ये, म्हणजे इथं एक आहे पण तो एकचा वर्ग आपण घ्यायचा. काय होतील मग? एका कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी, म्हणजेच एक्स अधिक एक, एक्स वजा एक. हे झाले दोन्ही कंसाचे अवयव. आता खाली एक्स अधिक एक आहे. आता वर एक्स अधिक एक आणि खाली एक्स अधिक एक काय करूया आपण? कॅन्सल करूया. जे काही राहिलं असेल ते लिहू लिहून घेऊया. काय राहिले आता? एक्स वजा एक, एक्स वजा एक, एक्स वजा एक. किती टाइम्स आहे? थ्री टाइम्स, म्हणून एक्स वजा एकचा क्यूब म्हणजेच घन. हे आपलं उत्तर असेल. बघा पर्यायामध्ये पर्याय क्रमांक दोन. छापील किमतीवर सतरा टक्के सूट देऊन एक वस्तू चार हजार एकशे पन्नास रुपयास विकली तर त्या वस्तूच्या छापील किमतीवर सतरा टक्के मिळवण्यासाठी ती वस्तू किती रुपयाला विकावी लागेल? आता सोपी पद्धत बघा. प्रथम आपण काय करूया, ही सतरा टक्के सूट देऊन जी किंमत आहे त्याच्यावरून आपण शंभर टक्केची किंमत काढूया आणि त्या किमतीवर नंतर सतरा टक्के सूट देऊया. असे केले तरी चालेल. बघा आता ही जी किंमत दिलेली आहे चार हजार एकशे पन्नास, ती सतरा टक्के सूट म्हणजे किती टक्क्याची आहे? ती त्र्याऐंशी टक्क्याची आहे. मग शंभर टक्केला किती ते आपण काढूया. अशा प्रकारची जर आपण मांडणी केली तर आपल्याला उदाहरण पटकन सुटते. बघा आता या ठिकाणी तिरकस गुणाकार करायचा. चार हजार एकशे पन्नास गुणिले शंभर भागिले त्र्याऐंशी. त्र्याऐंशीने जर आपण याला भागले तर पन्नास येईल, म्हणजे किती? पन्नास गुणिले शंभर बरोबर पाच हजार. ही काय झाली? शंभर टक्केची किंमत म्हणजे ही खरेदी किंमत झाली.
म्हणजे त्या वस्तूची छापील किंमत झालेली आहे. आता आपल्याला या छापील किमतीवर सतरा टक्के सूट द्यायचं आहे. म्हणजे पाच हजारचे सतरा टक्के किती होतात ते बघा. आता पाच हजारचे सतरा टक्के असं आपल्याला काढावं लागतं. तर पन्नास गुणिले सतरा म्हणजे आठशे पन्नास रुपये आपल्याला काय करायचं आहे, नफा मिळवायचा आहे. कारण आपण सतरा टक्के काय केलेली सूट देऊन ही किंमत काढलेली होती. आता त्याच किमतीवर आपल्याला सतरा टक्के नफा मिळवायचा आहे. म्हणजे किती टक्का न किती रुपये नफा मिळवायचा आहे, आठशे पन्नास रुपये. म्हणून आपल्याला छापील किमतीमध्ये ते ॲड करावं लागेल आठशे पन्नास बरोबर पाच हजार आठशे पन्नास. म्हणजे एवढ्या किमतीला ती वस्तू काय करावं लागेल, विकावी लागेल. बघा पर्यायामध्ये पर्याय क्रमांक एक. एका समभुज चौकोनाच्या कर्णाची लांबी बारा सेंटीमीटर व सोळा सेंटीमीटर असेल तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ किती आहे. आता समभुज चौकोन म्हणजे त्याच्या बाजू समान असतात. मग समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर आपल्याला सूत्र माहिती पाहिजे काय आहे, एक छेद दोन गुणिले पहिला कर्ण म्हणजे एक कर्ण गुणिले दुसरा कर्ण. एक छेद दोन गुणिले पहिल्या कर्णाची लांबी किती आहे बारा, दुसऱ्याची किती आहे सोळा. मग आपण भागूया, सहा गुणिले सोळा बरोबर शहाण्णव चौरस सेंटीमीटर. हे आपलं काय असेल उत्तर. पर्यायामध्ये बघा पर्याय क्रमांक चार. पी हा एक काम आठ दिवसात पूर्ण करतो, तेच काम क्यू हा बारा दिवसात संपवतो आणि तेच काम पूर्ण करण्यासाठी आरला चोवीस दिवस लागतात, तर ते काम त्या तिघांना एकत्रित पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील. आता या पद्धतीचं उदाहरण सोडवण्यासाठी बघा, पीला एक काम आठ दिवसात पूर्ण करतो, मग एका दिवसातील काम काय होईल त्याचे एक छेद आठ. त्याच्यानंतर क्यू, क्यूचे एका दिवसातील काम एक छेद बारा आणि आरचे एका दिवसातील काम एक छेद चोवीस. आता पी अधिक क्यू अधिक आर या तिघांचं मिळून आपल्याला दिवस काढायचे आहेत, म्हणून आपण एक अधिक आठ, एक अधिक बारा अधिक एक अधिक चोवीस, कारण एकेका दिवसाचे आपण ॲड करतोय म्हणून. आता यांचा छेद वेगळा आहे, तो समान करून घेऊया. यांचा लसावी असेल चोवीस, तो आपण घेऊया इथे. आता इथं तीनने गुणावं लागेल म्हणजे तीन अधिक इथे दोनने गुणावं लागेल आपल्याला अंशाला, म्हणून दोन अधिक एक. वर किती आलेले आहेत सहा छेद चोवीस बरोबर एक छेद चार, सहा एके सहा, सहा चौक चोवीस. म्हणजे या तिघांना मिळून एक छेद चार म्हणजे किती दिवस लागतात, चार दिवस लागतात.
पर्याय क्रमांक दोन. आयत ए बी सी डीमध्ये ओ केंद्र असलेल्या अर्धवर्तुळाच्या इथं त्रिज्या दिलं होतं, परंतु आपल्याला आकृतीमध्ये व्यास दिसत आहे, म्हणून व्यास जर अठ्ठावीस सेंटीमीटर असेल तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती. आता या आकृतीवरून आपण जाऊया. आता बघा या ठिकाणी अर्धवर्तुळ आहे आणि हा चौकोन आहे, म्हणजे चौरस आहे, कारण याची लांबी आणि रुंदी चौरसाची काय सारखी आहे, बाजू सारखी आहेत, म्हणून हा चौरस आहे. मग प्रथम आपल्याला काय करावं लागेल, या चौरसाचे क्षेत्रफळ वजा या अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ. मग चला आपण काढूया. आता या ठिकाणी व्यास दिलेला आहे अठ्ठावीस, त्यावरून त्रिज्या घेऊया आपण, किती होईल अठ्ठावीस भागिले दोन बरोबर चौदा. आता प्रथम काय करूया आपण, चौरसाचे क्षेत्रफळ काढूया. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय, बाजूचा वर्ग, म्हणजे अठ्ठावीसचा वर्ग, तो किती आहे सातशे चौऱ्याऐंशी चौरस सेंटीमीटर. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ काय असेल, वर्तुळाचे क्षेत्रफळ भागिले दोन, म्हणजे एक छेद दोन गुणिले पाय आर वर्ग. एक छेद दोन गुणिले पायची किंमत बावीस छेद सात गुणिले आर चौदा गुणिले चौदा बरोबर सातने याला भागू, सात दोने चौदा आणि दोनने या चौ दोनला के भागूया, या दोनने दोनला भागले, कॅन्सल झाले, म्हणजे काय राहिलं बघा आता बावीस गुणिले चौदा, चौदा दोने अठ्ठावीस राहिले दोन, चौदा दोने अठ्ठावीस आणि दोन तीस, म्हणजे तीनशे आठ चौरस सेंटीमीटर. आता आपल्याला काय करायचं आहे, चौरसाचे क्षेत्रफळ वजा अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ. चौरसाचे आहे सातशे चौऱ्याऐंशी वजा अर्धवर्तुळाचे आहे तीनशे आठ. बघा यांची वजाबाकी करा, चारशे शहात्तर चौरस सेंटीमीटर, म्हणजे ते रेखांकित भागाचं क्षेत्रफळ किती आलेलं आहे चारशे शहात्तर चौरस सेंटीमीटर. पर्यायामध्ये बघा पर्याय क्रमांक दोन. एकोणनव्वद गणित बघा, एक्स अधिक एक भागिले एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक एक भागिले एक्स अधिक एक कंसाचा घन आणि एक्स वजा एक एक्स अधिक एक. तर सोडूया आपण. बघा अपूर्णांकाचा भागाकार जर असेल तर तो उलटून गुणाकार व्यस्त होतो, म्हणून एक्स अधिक एक. आता प्रथम काय करूया, एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक एकचे अवयव पाडूया आपण, ज्यांचा गुणाकार एक आला पाहिजे, बेरीज किंवा वजाबाकी दोन आली पाहिजे, म्हणजे काय येईल एक्स अधिक एक दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक एक.
त्यानंतर आता उलटून गुणिले म्हणजे काय, इथं गुणाकाराचं चिन्ह आणि हे एक्स वजा एक म्हणजे छेद अंशाला जाईल, अंश छेदाच्या जागी येईल. एक्स अधिक एक भागिले एक्स अधिक एक कंसाचा घन. आता या ठिकाणी एक एक्स अधिक एक आहे आणि छेदामध्ये एक्स अधिक एकचा घन आहे, म्हणजे आपण काय करूया, इथंही आपल्याला एक्स अधिक एक आणि एक्स अधिक एक दिसत आहेत. मग आपण काय करूया, हा एक्स अधिक एक आणि हा एक्स अधिक एक कॅन्सल केला. इथं एक एक्स अधिक एक आहे आणि या ठिकाणी एक एक्स अधिक एक आहे, तोही आपण कॅन्सल केलो. राहिलं काय बघा, आता जे राहिलेलं आहे ते शिल्लक ते लिहायचं आहे. एक्स वजा एक खाली वर राहिलेल्या अंशामध्ये आणि छेदामध्ये एक्स अधिक एक कंसाचा घन. पर्याय क्रमांक एक मध्ये आपल्याला हे उत्तर दिसत आहे. एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजू तीन सेंटीमीटर व चार सेंटीमीटर आहे, तर त्या काटकोन त्रिकोणाच्या परिवर्तुळाचा परिघ किती असेल? इथं आपल्याला पायची किंमत दिलेली आहे तीन पॉईंट चौदा तीस घ्यायची आहे. आता बघा, या माहितीवरून मी एक फिगर तयार केलेली आहे. या आकृतीमध्ये एक काटकोन त्रिकोण आहे, त्याचं हे परिवर्तुळ आहे आणि वर्तुळामध्ये काटकोन त्रिकोण हा नेहमी अर्धवर्तुळामध्येच समाविष्ट असतो. मग आता या ठिकाणी बघा, त्याची एक बाजू दिलेली आहे तीन आणि दुसरी दिलेली आहे चार. आपल्याला या ठिकाणची तिसरी बाजू काढायची आहे. हा काटकोन त्रिकोण आहे म्हणून आपण पायथागोरसचा प्रमेय या ठिकाणी वापरणार आहोत आणि त्यासाठी ही बाजू काढणं का गरजेचं आहे, कारण आपल्याला काय मिळणार आहे, वर्तुळाचा व्यास मिळणार आहे. वर्तुळाचा व्यास मिळाला असेल तर आपल्याला परिघ काढणे सोयीचे जाते. चला तर मग आपण काय करूया, प्रथम व्यासाची लांबी म्हणजेच या त्रिकोणाच्या एका बाजूची लांबी काढूया. तर कर्ण वर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग, हे आपल्याला पायथागोरसचा प्रमेय माहिती आहे. चारचा वर्ग अधिक तीनचा वर्ग सोळा अधिक नऊ बरोबर किती होतात, पंचवीस. आता काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढायचं आहे. म्हणजे कर्ण बरोबर काय झाले, पंचवीसचं वर्गमूळ पाच. कर्ण मिळालेला आहे आपल्याला पंच पाच, पण कर्ण बरोबर काय आहे, वर्तुळाचा व्यास. व्यासलाच आपण काय म्हटलं, डी. मग या ठिकाणी आपल्याला त्रिज्या काढण्याची गरज नाही. जर आपल्याला क्षेत्रफळ काढायचं असतं वर्तुळाचं तर आपण त्रिज्या काढली असती, कारण परिघ बरोबर पाय गुणिले व्यास किंवा पाय डी किंवा टू आर म्हणजेच डी असंही आपण लिहू शकतो. आता पायची किंमत आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे तीन पॉईंट चौदा गुणिले आपल्याला व्यास आलेला आहे पाच, तीन पॉईंट चौदा गुणिले पाच किती होतात, पंधरा पॉईंट सत्तर. हे काय आहे, परिघ आहे. परिघ म्हणल्यानंतर त्याला एकक हे सेंटीमीटरमध्ये येईल.
पर्यायामध्ये बघा पंधरा पॉईंट सात, पर्याय क्रमांक दोन. तर अशा पद्धतीने आपण एन एम एसचे पेपर क्रमांक दोन सॅटची सराव प्रश्नपत्रिका आपण सोडवलेली आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण एन एम एसची पे पेपर क्रमांक एक G MAT general mental ability test हा पेपर आपण स्पष्टीकरणात सोडवणार आहोत.